आज आपण बारीक मेथी आणि ओले चण्याची भाजी करणार आहोत. हे ओले चणे म्हणजे हरभऱ्याचा ढाळा येतो ना, त्या ढाळाचे एक सोलून काढलेले हे चणे आहेत. यांना स्वच्छ धुवून घ्यायचे आणि कुकरला ह्याच्या तीन शिट्या करून घ्यायचे. चणे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. मीठ टाकून कुकरला तीन शिट्या करून शिजवून घ्यायचे. भाजी बनवण्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. मोठा एक चमचा तेल घातलेला आहे. बारीक चिरलेला एक मोठा कांदा, कांदा मिक्स करून घ्यायचा. चार हिरव्या मिरच्या आणि आठ ते दहा लसूणच्या पाकळ्या याचा ठेचा घालायचा आणि लसूणचा उग्र सुवास जाईपर्यंत परतून घ्यायची. एक टोमॅटो आपण मिक्स करून घ्यायचं. छोटा अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर. त्यामध्ये ही मेथी घालायची आहे. मेथी मी स्वच्छ धुवून सुकवून घेतलेली आहे, जाडी भरडी कापून घेतली. ही मेथी घालायची आणि मिक्स करायची. मेथीची भाजी घातली की गॅस मोठा करायचा, कारण मेथीच्या भाजीला ना पाणी सुटतं.
नाही वाटत.
आपण चणे शिजवून घेतलेले आहे, त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, तर मेथीला लागेल ना एवढंच मीठ घालायचं, चवीप्रमाणे मीठ घालून उकडलेले चणे, एक चमचा चिंचेचं पाणी, थोडासा चिमूटभर असा गूळ. गॅस बारीक करायचा आणि झाकण ठेवून एक दोन मिनिटं ह्याला वाफवून घ्यायची. एक पाच मिनिटं ही भाजी वाफवून घेतलेली आहे. टोमॅटो, दोन चमचे ओलं खोबरं आणि कोथिंबीर. एखादा मिनिटभर ह्याला परतून घ्यायचं आहे. मी खोबरं घातले, त्याच्याऐवजी तुम्ही शेंगदाण्याचं कूट पण घालू शकता. भाजी आपली तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा. आजची भाजी आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.